मनसेचा यंदाचा वर्धापन दिन 9 मार्चला. नाशिकच्या ग्रामीण भागात राज ठाकरे करणार पुढील महिन्यात दौरा. पुढील महिन्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन 9 मार्च रोजी नाशिकमध्ये पक्ष अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत साजरा केला जाणार आहे. यावेळी ग्रामीण भागातही पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभेच्या निवडणुका लढवण्याची घोषणा करणार असल्याचे संकेत मनसे सरचिटणीस व लोकसभा सहसंघटक गणेश सातपुते यांनी येवला विधानसभा मतदारसंघ मोर्चा बांधणी दरम्यान माध्यमांशी बोलताना दिल्याने विधानसभा निवडणुकीत मनसेचे उमेदवार उभे राहिल्यास नाशिक जिल्ह्यातील विद्यमान आमदारांची डोकेदुखी वाढणार आहे. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
येवला तालुका आहे, त्या तालुक्याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आम्ही आत्ता आढावा बैठक घेतली. त्या आढावा बैठकीमध्ये या ठिकाणचे भाजपचे जे माजी जिल्हाध्यक्ष आहेत आणि प्रहारचे आहेत, ही अनेक मंडळी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सामील झाली, प्रवेश केला त्यांनी. तर त्यांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अभिनंदन. आणि त्याचबरोबर आत्ता निफाडला एक बैठक झालेली आहे. आता ही येवल्याची होती, त्याच्यानंतर नांदगाव वगैरे असे करत मालेगावपर्यंत आम्ही तालुक्याच्या आढावा बैठकी घेतो आहे. याचं कारण म्हणजे पक्ष संघटनेची बांधणी आणि आत्ताची जी पक्षाची परिस्थिती आहे ती जाणून घेणं आणि येणाऱ्या काळामध्ये माननीय राजसाहेबांचा दौरा हा प्रत्येक तालुक्यामध्ये होतो आहे आणि त्याचबरोबर ह्या 9 मार्चला पक्षाचा वर्धापन दिन ह्या नाशिकमध्ये होतो आहे. म्हणजे महाराष्ट्रातला सर्व पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते 9 तारखेला या ठिकाणी वर्धापन दिनाला येणार आहेत. तर त्याच्यामुळे जिल्हाध्यक्ष असतील, माझे सहकारी मित्र जे आता नाशिक पूर्ण जिल्हा बघतायत ते किशोर शिंदे आहेत, त्याच्याबरोबर महेश या ठिकाणी आहे, तालुका अध्यक्ष आहेत, अनेक पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि अनेक पदाधिकारी इथे येत आहेत, यायला मागतायत. ते येणाऱ्या काळामध्ये जो आपला येवला तालुका आहे तो पक्ष संघटना म्हणून इतका मजबूत आम्हाला करायचा आहे की या ठिकाणच्या ज्या पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदेचे गट असतील, विधानसभा असतील, ते येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार सगळ्या निवडणुका लढणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पक्षाचे प्रत्येक ठिकाणी प्रतिनिधी दिसतील अशा प्रकारची बांधणी आम्ही मंडळी करतो आहे. तर पुढं आता आम्हाला पुढचा कार्यक्रम आहे, आढावा बैठक आहे, सगळी लोकं वाट बघतायत, तर आम्हाला त्या ठिकाणी तातडीने जायचं आहे. धन्यवाद.